उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी अंजली निशिकांत राऊत या प्रबळ दावेदार ठरत आहेत. दांडगा जनसंपर्क, उत्कृष्ट संघटन कौशल्य, सातत्यानं जनतेमध्ये सक्रिय उपस्थिती यामुळे त्यांच्या नावावर शहरात मोठी चर्चा रंगली आहे. राऊत यांनी दोन वेळा नगरसेवक म्हणून प्रभावी कार्य केलेलं असून अडीच वर्ष उपनगराध्यक्ष, दोन वर्ष महिला आणि बालकल्याण समिती सभापती तसेच एक वर्ष शिक्षण समिती सभापती या जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडल्या आहेत. विकासाभिमुख दृष्टिकोन, सुसंघटित नेतृत्व, सर्वसामान्यांशी जोडलेली नाळ यामुळे त्या पक्षात तसेच नागरिकांमध्ये लोकप्रिय आहेत. उच्च शिक्षित, संयमी आणि प्रभावी वक्तृत्व असलेल्या राऊत यांनी संघर्षाच्या काळात पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर अढळ विश्वास ठेवून निष्ठा जपली. सध्या त्या कल्याण लोकसभा जिल्हा संघटक म्हणून कार्यरत असून महिला कार्यकर्त्यांमध्ये प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जातात. अंबरनाथच्या राजकारणात त्यांचा दांडगा जनसंपर्क आणि कार्यक्षमतेचा ठसा पाहायला मिळतो. संघर्षातून घडलेली रणरागिणी आणि कार्यातून पुढे आलेले नेतृत्व म्हणून त्यांचा गौरव केला जातो. त्यामुळे नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत अंजली राऊत या ठाकरे गटाकडून प्रबळ दावेदार म्हणून सर्वत्र चर्चा सुरू आहे.